नमस्कार मित्रांनो, मी Rajan Gaikwad बोलतो. हे बघा, हे आपले ऑटो. मी माझ्या ऑटोमध्ये बसलेलो आहे आणि हा माझा मित्र, माझ्या भावाचा मित्र बऱ्याच दिवसाने भेटला.
हाय.
हा गोवंडला होता, मी गोवंडून त्याला इकडं पकडून आणला. आम्ही ह्या ठिकाणी आम्ही चाय पिलो आहे. हे बघा, आणि हा माझा मित्र, याने मला ऑटो काढण्यामध्ये प्रोसेस, पूर्ण प्रोसेस केली, कसं ऑटो काय काढायची पूर्ण हेल्प केलेली, कसं काय ते सिस्टम. ह्याची बी ऑटो, याची ऑटो दुसरी, ही माझी ऑटो आहे.
हे माझी ऑटो मागच आहे मित्रांनो.
हा, त्याची ऑटो माग आहे आणि याची बी लिंक मी देतो. याचा बी ब्लॉग आहे, संजय ऑटो ब्लॉग.
आपला बी चॅनल आहे संजय ऑटो ब्लॉग, यूट्यूबवर चॅनल आहे. त्याची बी लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या लिंक कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला भेटून जाईल.
मी लिंक सेंड करून कमेंट बॉक्समध्ये असणार आहे. याची बी लिंक, याचा ब्लॉग एकदम मस्त ब्लॉग आहे, पूर्ण रिक्षाचे ऑटोचे माझे बी करणार आहे.
आपले बी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण बी ऑटो ब्लॉग बनवतो, जे डेली ऑटोचं रुटीन असतं त्याबद्दल आपण ब्लॉग बनवत असतो.
बघा, चला मित्रांनो, बाय,
बाय बाय, धन्यवाद.
धन्यवाद. चला.